पूर्वीचे औरंगाबाद आणि आत्ताचे छत्रपती संभाजी नगर हे नेहमी चर्चेत राहणारे शहर. या शहराची ओळख ऐतिहासिक, शैक्षणिक आणि राजकीय. या शहराच्या राजकारणामध्ये नेहमी वेगवेगळे बदल होत असतात. असाच बदल 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला बघायला मिळाला होता. औरंगाबादचे राजकारण हे नेहमीच हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेले आहेत, पण 2019च्या निवडणुकीमध्ये एक मुस्लिम खासदार आणि तोही MIM पक्षाचा पूर्ण महाराष्ट्रातून पहिला उमेदवार निवडून येणे हा येथील राजकारणातला सर्वात मोठा बदल होता. पण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील पूर्ण राजकारणाचे सूत्र बदलले आहेत. अनेक पक्षांनी आपला पक्ष फोडून दुसऱ्या पक्षाची युती केलेली आहे आणि मागच्या वेळेस MIMला पाठिंबा देत वंचित बहुजन आघाडीने imtiaz jaleel यांना विजयी केलं होतं. पण यावेळेस 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये ही युती तुटलेली आहे. सोबतच शिवसेना ही ठाकरे आणि शिंदे या दोन गटात विभागली गेली आहे. एकंदरीत या सर्व गोष्टींचा या शहराच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल आणि कोणता उमेदवार जिंकून येण्याचे चान्सेस जास्त आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी समीर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो clear cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मराठवाड्यातील 8 पैकी 7 मतदारसंघातील प्रमुख पक्षाचे उमेदवार जाहीर झाले आहेत, परंतु छत्रपती संभाजी नगर लोकसभा मतदारसंघातील महायुतीची अजून निश्चित काही नाही. ही जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला सुटली आणि उमेदवारांची नावे बदलत गेली. विनोद पाटील, संदीपान भुमरे, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांची नावं चर्चेत आली, पण उमेदवाराचे नाव काही जाहीर होत नसल्याने महायुतीमध्ये प्रचार शांतता आहे. छत्रपती संभाजी नगर लोकसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकीची तयारी जवळपास 16 महिन्यांपूर्वी सुरू झाली. भाजपने केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान केंद्रनिहाय कार्यकर्त्यांची फळी निर्माण करण्यात आली. डॉक्टर भागवत कराड यांनी आखलेले बहुतांश कार्यक्रम मतदारसंघ बांधणीसाठी घेण्यात आले. पुढे मंत्री अतुल सावे यांचे नाव चर्चेत आले. मग ही जागाच शिंदे गटाची असे सांगण्यात आले. भाजपचे कार्यकर्ते शांत झाले. अजूनही डॉक्टर भागवत कराड यांनी प्रयत्न सुरूच ठेवले आहेत. दुसरीकडे शिवसेनेच्या शिंदे गटाकडून मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढा देणाऱ्या विनोद पाटील यांचे नाव चर्चेत आले. त्याला भाजपच्या नेत्यांनी विरोध केला. रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे यांचे नाव पुढे आले. एक दोन दिवसात त्यांची उमेदवारी जाहीर होईल असे सांगण्यात आले. त्यांचे नाव पुढे येताच त्यांनी व त्याच्या नातेवाईकांनी मद्य दुकानाचे 8-9 परवाने मिळवल्याचा आरोप सुरू झाला. समाज माध्यमांमध्ये त्यांच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. पुढे सारे काही शांत शांत असेच चित्र दिसून येत आहे. सध्या काही हालचाल नाही असे भाजपचे नेते सांगत आहे.
उमेदवार कोण हे न ठरल्याने मतदारसंघातील प्रचार तसा लटकलेलाच आहे. छत्रपती संभाजी नगर लोकसभा मतदारसंघातून MIMचे उमेदवार imtiaz jaleel यांच्यावर नाना प्रकारे टीका करणाऱ्या अफसर खान यांना वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी दिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर यांच्याकडे मुस्लिम मते मिळविण्यात MIMच्या नेत्यांना अपयश आल्यानंतर MIMच्या नेत्यांना अडचणीत आणता येईल अशी व्यूहरचना करण्यासाठी वंचितने मुस्लिम उमेदवारास पुढे केले असल्याचा कयास बांधला जात आहे. वंचितने स्वतंत्र उमेदवार देण्यापूर्वी MIMचे प्रदेशाध्यक्ष imtiaz jaleel यांनी आनंदराज आंबेडकर यांची भेट घेतली, त्यांच्याबरोबर भोजनही केलं. अमरावती मतदारसंघातून त्यांच्यासाठी सभाही घेतल्या जातील असे सांगण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे राजकारण बहुपेडी, हिंदू, मुस्लिम, मराठा, OBC असे मतविभाजनाचे प्रयोग यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आले होते. यावेळी वंचितने मुस्लिम उमेदवार दिल्याने मुस्लिम मताचे विभाजन होण्याची शक्यता दिसून येत आहे. MIMच्या विजयात वंचित मताचा मोठा वाटा होता. हा वंचित नेत्याचा दावा MIM कधी नाकारू शकत नाही आणि ते नाकारतही नाही. मात्र युतीचे दारे आता पूर्णतः बंद झाले आहेत असे लक्षात आल्यानंतर imtiaz jaleel यांनी आनंदराज आंबेडकर बरोबर सूर जुळवून घेतले. केवळ मुस्लिम मतांच्या आधारे विजय मिळणार नाही ही बाब मुस्लिम नेत्यांच्या लक्षात आली आहे. त्यामुळे मुस्लिम मतांमध्ये विभाजन व्हावे आणि जलील यांच्या विरोधातील मतेही वळवता येतील असा अफसर खान यांना उमेदवारी देण्याबाबतचा होरा असल्याचे सांगण्यात येत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजवर झालेल्या लोकसभेच्या सर्वच्या सर्व 17 निवडणुका लढविलेल्या काँग्रेस पक्षाचा उमेदवार यावेळी पहिल्यांदाच aurangabad loksabha मतदारसंघाच्या रिंगणात नसेल. महाविकास आघाडीत ही जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला गेल्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आजवर ज्यांच्याशी लढत दिली त्या सेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा प्रचार करावा लागणार आहे. हे विशेष. मागील 5 लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जर बघितला तर 1999 पासून 2014 पर्यंत सलग 4 वर्ष औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगरवर शिवसेनेचे राज्य होते आणि या ठिकाणी चंद्रकांत खैरे हे खासदार म्हणून होते. पण 2019 मध्ये फार मोठा फेरबदल होऊन MIMचे उमेदवार imtiaz jaleel हे खासदार झाले. पण मित्रांनो, 2019ची आकडेवारी जर बघितली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 3 अशा उमेदवारांवर खास नजर होती, चंद्रकांत खैरे, imtiaz jaleel आणि हर्षवर्धन जाधव. आणि या इलेक्शनमध्ये झालेही तसेच. हर्षवर्धन जाधव यांनी जवळपास 2,83,798 मते घेतली. त्यामुळे आपोआपच चंद्रकांत खैरे यांची मतसंख्या कमी झाली. चंद्रकांत खैरे यांनी 3,84,550 मते घेतली.
त्यांच्या विरोधात असणारे imtiaz jaleel यांनी 3,89,042 मते घेतली. मित्रांनो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की चंद्रकांत खैरे यांचा फक्त 4492 मतांनी पराभव झाला होता. फक्त 4492 मते कमी पडल्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला MIMच्या हाती लागला. मित्रांनो, तुम्हाला अजून एक 2019च्या निवडणुकीचं आश्चर्य सांगतो. 2019च्या निवडणुकीमध्ये भलेही चंद्रकांत खैरे हे 4492 मतांनी पडले असतील, पण या इलेक्शनमध्ये नोटा म्हणजेच नन ऑफ the above म्हणजेच वरीलपैकी कोणी नाही याला 4992 मते मिळाली होती. म्हणजेच हे मत जर चंद्रकांत खैरे यांच्या बाजूने गेले असते तर चंद्रकांत खैरे 100% पाचव्यांदा निवडून आले असते. त्यामुळे कोणत्याही निवडणुकीमध्ये नोटा हा फार महत्त्वाची भूमिका निभावत असतो. आता आपण बघूया छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणते फॅक्टर निर्णायक ठरतील. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत राम मंदिर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतीलच, पण मराठा आंदोलनाचा प्रभावही या निवडणुकीवर राहील असा अंदाज आहे. याला प्रामुख्याने दोन कारणं आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि दुसरं म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये मराठा चेहरा म्हणून पुढे आलेल्या हर्षवर्धन जाधव यांना मिळालेले सुमारे 2.5 लाख मतं. एकट्या हर्षवर्धन जाधवांना मिळालेली मतं बघता मराठा मतदार हा निर्णायक ठरणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता मोदींचं हिंदुत्व आणि मनोज जरांगे यांचा मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवर प्रभाव पाडेल हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी 21 ते 22% एवढी आहे, तर अनुसूचित जाती जमातींची संख्या 19 ते 20% इतकी आहे. प्रकाश आंबेडकरांची सोबत नसताना imtiaz jaleel ही मतं मिळवू शकेल तर मात्र अनेकांना अपेक्षित नसणारा निकालही लागू शकतो. उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्यामुळे हिंदू मतांमध्ये विभागणी झाली तर पुन्हा एकदा imtiaz jaleel यांना संधी मिळेल का हा प्रश्न निर्माण झाला आहे. चंद्रकांत खैरे 2019ची हार पत्करून पुन्हा पाचव्या वेळेस आपली जादू दाखवू शकतील का? तर याचे मित्रांनो अतिशय साधे उत्तर आहे. चंद्रकांत खैरे यांनी त्यांच्या मागील 5 निवडणुका या शिवसेनेकडून लढल्या होत्या आणि 4 मध्ये विजय मिळवला होता. पण आता शिवसेना फुटून ठाकरे गट आणि शिंदे गट असे 2 गट तयार झाले आहे आणि या पक्षफुटीमुळे शिवसैनिक सुद्धा 2 गटात विभागले गेले आहे. 2024 मध्ये विभागलेले शिवसैनिकांचे मत खैरेंना पडतील का हा एक मोठा प्रश्न आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची पकड छत्रपती संभाजीनगरवर एवढी नाही, त्यामुळे त्याचाही फायदा चंद्रकांत खैरे यांना होईल असे वाटत नाही. आणि यावेळी दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदार imtiaz jaleel यांना साथ देणार का की पुन्हा वंचित आपल्या बळावर अफसर खान यांना निवडून आणण्यात यशस्वी होईल. महायुतीकडून कोण उभं राहणार हे अजूनही निश्चित नाही, त्यामुळे कोण उमेदवार निवडून येईल हे नक्कीच सांगता येणार नाही. पण ही काट्याची टक्कर फारच रंजक होईल एवढं मात्र नक्की. तर काय वाटतं मित्रांनो, यंदा या लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कोण बाजी मारणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मतदान करताना काळजीपूर्वक मतदान करा, कारण तुमचा हा अधिकार तुम्हाला पुन्हा 5 वर्षानंतरच मिळेल. औरंगाबाद शहराचे नाव एका संघर्षानंतर chhatrapati sambhaji nagar करण्यात आले आणि नावाच्या राजकारणाला पूर्णविराम मिळाला. पण तरीही या शहरातील समस्या जशाच्या तशाच आहेत. यातील सर्वात मोठी समस्या म्हणजे येथील पाणी प्रश्न. शहरात आजही 8 ते 9 दिवसाआड पाणी येते. त्यानंतर सर्वात मोठी समस्या म्हणजे येथील बहुतांश मोठे उद्योग हे एकतर शिफ्ट झाले किंवा दुसऱ्या राज्यात गेले. एकेकाळी आशिया खंडातील सर्वात जास्त झपाट्याने वाढणारे औद्योगिक शहर म्हणून या शहराची ओळख होती, परंतु दुर्दैवाने येथील युवकांना आजही रोजगारासाठी मुंबई किंवा पुणे यांसारख्या मोठ्या शहरांमध्ये जावे लागते. ही एक मोठी खंत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आमच्या व्ह्युअर्सला असे आव्हान करतो की अशाच व्यक्तींना मतदान करा जे शहराच्या विकासासाठी, येथील एकोपा टिकवण्यासाठी आणि येथील बेरोजगार तसेच सर्वसामान्य लोकांच्या समस्यांवरती कामं करेल आणि आपली गमावलेली आशिया खंडातील ओळख पुन्हा मिळवून देईल. या शहराच्या chhatrapati sambhaji nagar या नावाला त्यावेळी आपण खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकू. आणि अजून एक महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.